पीएम किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना सावध करणारी बातमी आहे, कारण तुमच्या मोबाईलवर जर पीएम किसान योजनेची कोणतीही लिंक आली तर सावधान राहा, कारण ही लिंक ओपन केली तर तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं. नाशिकमधील शेतकऱ्यांना त्याचा एका क्लिकचा मोठा फटका बसलाय. पाहूया त्याच संदर्भातला एक रिपोर्ट, नेमकं काय घडलंय.
पीएम किसान योजनेची लिंक आलीय, सावधान. पीएम किसानच्या नावानं लुटीची लिंक. तुमच्या खात्यातल्या पैशांवर हॅकर्सचा डोळा. तुमच्या मोबाईलवर पीएम किसान योजनेची लिंक आल्यास ती उघडण्याआधी थोडं थांबा, कारण तुमच्या बँक अकाउंटवरचे पैसे थेट हॅकर्सच्या खात्यात जाऊ शकतात. नाशिक जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना एका लिंकनं लाखोंचा फटका बसलाय. पीएम किसान योजनेची लिंक आहे म्हणून शेतकऱ्यांनी लिंक उघडली आणि त्यांच्या बँक खात्यातले पैसे गायब झालेत. हॅकर्सनी नाशिकमधल्या एका शेतकऱ्याच्या खात्यातल्या अडीच लाखांवर डल्ला मारलाय. शेतकऱ्यांनी या प्रकरणी नाशिक पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे.
मला एक पी एम किसान म्हणून एक लिंक आली होती आणि ती लिंक ओपन केली आणि ब- म्हणजे गा पूर्ण ग्रुपला आली. ग्रुपमध्ये एक दोन जणांनी ओपन केली, मग मी बी ओपन करून बघितली. म्हणजे ओ ब- मला कोणतरी आमच्या ग्रुपमधल्याने पाठवलं असं वाटलं. ती क्लिक केल्या केल्या माझा मोबाईल हँग झाला. हँग झाल्याच्या नंतरून डायरेक्ट माझ्या अकाउंटवर होते अडीच लाख रुपये, त्याच्यातले एकदा नव्याण्णव हजार रुपये गेले, एकदा नव्याण्णव हजार नऊशे रुपये कट झाले. मग मला ते कळालं आणि मी नंतर माझ्याकडं काही नाही, टाचन पिन नसल्यामुळं मोबाईल स्विच ऑफ बी होत नव्हता, काहीच नाही. मग नंतर मी अ, काट्याने ते सिम कार्ड काढलं, तेव्हा बाकीचे पन्नास हजार रुपये वाचले.
शेतकरी पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची आतुरतेनं वाट पाहत आहेत. त्यातच फोनवर पीएम किसान योजनेची लिंक आल्यानं शेतकऱ्यांनी उत्सुकतेपोटी लिंक उघडली आणि काही क्षणात कष्टानं साठवलेले पैसे हॅकर्सच्या घशात गेले. त्यामुळे अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका असं आवाहन पोलिसांनी केलंय.
A P K P M Kisan Yojana dot A P K dot अशी एक प्रकारची फाईल येते. तर ती फाईल ऑटो सेंड केली जाते. म्हणजे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला पाठवली, पाठवली काय पाठवावीच लागत नाही, ती ती ऑटो सेंड आपोआप ती जेवढ्या जेवढ्या ग्रुपमध्ये आहे तेवढ्या तेवढ्या ती पुढे जाते. आणि लोक उत्सुकतेपोटी क्लिक करतात की पी एम किसान योजना काय बाबा, क्लिक करतात. जशी क्लिक केली की त्याच्या मागे हिडन किंवा एक लपवलेला प्रोग्राम असतो. तो लपवलेला प्रोग्राम तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतो आपोआप आणि तो कार्य करायला सुरुवात करतो. तर सर्वांना माझी नागरिकांना विनंती अशी आहे की ए पी के फाईल आली की ओपन न करता डिलीट करणे.
सध्या सायबर गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. आता हॅकर्सनी शेतकऱ्यांकडे आपला मोर्चा वळवलाय. त्यामुळे झी चोवीस तास ही तुम्हाला आवाहन करते की अशा कोणत्याही लिंकला बळी पडू नका, आधी खात्री जरूर करा. सागर गायकवाड, झी चोवीस तास, नाशिक.